नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आपण Mysore इथं, Mysore इथल्या चामुंडा हिलवर. आपल्याला माहितीच आहे की Mysore हे नाव ज्या राक्षसाच्या नावामुळं पडलं तो म्हणजे महिषासूर, आणि या महिषासुराचा वध करून इथल्या जनतेला सुखाचे दिवस दाखवणारी ती देवी म्हणजे Chamundeshwari. तिलाच महिषासूर मर्दिनी असं सुद्धा म्हटलं जातं. तर या मंदिरात दर्शनासाठी आपण आलेलो आहोत. प्रचंड गर्दी असल्यामुळं आपण दूरदर्शन घेणंच पसंत केलं. हे आहे नारळ फोडण्याचा स्पॉट. नारळ फोडण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. काहीतरी मंत्र उच्चारून हे पुजारी जोरात नारळ त्या हौदामध्ये आपटतात आणि नारळ फोडतात. मंदिरामध्ये नारळ घेऊन जाऊ शकत आपण जाऊ शकत नाही. मंदिरामध्ये जायला शंभर रुपये चार्जसुद्धा आकारला जातो. शंभर रुपये भरणाऱ्यांची एक वेगळी रांग या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. अतिशय सुंदर देखणं आणि भव्य गोपूर असलेलं हे मंदिर या ठिकाणी आपण बघू शकता. गोल्डन रंगाने रंगवलेलं, जे सोनेरी असल्यासारखं आपल्याला वाटतंय. मंदिरावरती खूप छान नक्षीकाम आणि देवीच्या अनेक मूर्ती कोरलेल्या आपल्याला या ठिकाणी दिसतात. अतिशय बारीक नक्षीकाम या ठिकाणी केलेलं सुद्धा दिसून येतं. Chamundeshwari हिल वरून आपल्याला अख्ख्या Mysore शहराचा एरियल व्ह्यू बघायला मिळतो. चहूबाजूला विस्तीर्ण पसरलेलं हे Mysore शहर अत्यंत सुंदर आणि हिरवगार आपण या Chamundeshwari हिलवरून बघू शकतो. हे दृश्य खरंच मनाला खूप प्रसन्नता देणारं असते. तब्बल पाच किलोमीटरचा घाट उभी चढाई चढून आपण आलेलो आहोत. आज सायकल न येता आपण आपण आपला इष्टमन इष्टप्रीत सिंग सोबत आपण बसने आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर Chamundeshwari देवीचं हे दर्शन आपल्याला आवडलं असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येऊ. आमच्या नांदुरा ते रामेश्वरम कन्याकुमारी या जवळपास पंचवीसशे किलोमीटरच्या सायकल राईडमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.